नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या rj Saee. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हा आवाज को कशाचा आहे तो ओळखायचा आहे. तर तो आवाज वाटकुकूचा होता. मग त्या vatkukuchi gosht काय आहे ती आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एका कोंबडीला सात पिल्लं असतात. त्याच्यातला एक पिल्लू लंगडे असते, बाकीचे सहा पिल्लं चांगले असतात. तर ते सगळे त्याला त्या लंगड्या पिल्लाला चिडवायचे की तुला पाय नाही आहे, तू अपंग आहे, तू आमच्यात खेळायचंच नाही. नंतर मग त्याचे मित्रमैत्रिणी असायचे, ते पण त्याला चिडवायचे. तर मग एक दिवशी ना ते कोंबडीचे सात पिल्लं ते एक असा डोंगर चढायला जात होते. तर कोंबडीचे सात पिल्लं मागून मागून आले आणि मग तो शेवटचा तो सातवा पिल्लू होतं, तो लंगडा पिल्लू होतं, ते एका पायाने चढून चढून पूर्ण टोकावर जाऊन बसले. आणि नंतर मग तो म्हणतो, बघा मी किती ताकदवान आहे, मी किती एक मी लंगडा असून मी किती जिद्दी आहे, मी लंगडा असून एवढा मोठा शिखर चढलो. मग ते कोंबडीचे पिल्लं खाली उतरून जातात आणि त्या वाटकुकूला उतरताच येत नाही. नंतर मग <clears throat> देवाने त्याला एक असं वरदान दिलेलं आहे की संपूर्ण तू इतका उंच जाशील की तुझा आवाज संपूर्ण जग ऐकू शकेल, पण तुला कोणीच बघू शकणार नाही. धन्यवाद. आपल्याला वाटकुकूचा आवाज शांततेत ऐकू येत असतो. आता जर का तुम्ही असाल तर एकदम शांतपणे त्या वाटकुकूचा आवाज तुम्ही ऐकू शकता. vatkukuchi gosht मला माझ्या आजीने सांगितली आहे. नमस्कार.